तुमच्या कुठल्या तो पण नावाने बोलवावं हे तुम्ही लेकर म्हणून आम्ही तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावर घेतली आहे आम्ही सर्वांनी इतक्या दिवस तर तुम्हाला अडचण होती मी इकडं हुकलो म्हणून इकडे येताना सुद्धा लई जनाचे शिव्या श्राप घेऊन शिरूर तालुक्यात यावं एक मागच्या दहा वर्षात काय ज्याच्या नियत चाप असते त्याच्या सोबत नियती असते ज्या तुमच्या या धाण्यानी ज्याला तुम्ही धन्या म्हणला जिथं दगड खाल्ली त्याच गडाच्या पायरीचा दगड मला होता आलं याच्या सारखं भाग्य कुणाच्या माझी नियत जर साफ नसती तर या संत महात्माचा आशीर्वाद माझ्या पाठीमाग नसता आणि आज ज्या ताटमाने तुमच्या समोर उभा की ताटमान कधीच नसती हे आज आवर्जून मी या ठिकाणी सांगायला आलो आहे लपातून प्रतिष्ठा बाबा इथं आलो शब्द दिला शब्द फक्त पाच खोल्याच्या गेस्ट हाऊस चा होता आता चार कोटी मिळाले रुपयाची एका कोटीची एक आहे आहे तस नाही आहे कशासाठी केला आज आपण भगवानकडे पाहता विकास चालवा नरचा विकास चालवा पण ही छोटी छोटी जी तीर्थस्थळ आहेत आमच्यासाठी तीर्थ रुपये ती छोटी छोटी तीर्थस्थळ सुद्धा विकसित झाले पाहिजे आणि ते विकास होताना त्याचा फायदा ह्या फक्त जणांना झाला पाहिजे एवढीच प्रामाणिक भावना आहे मी सतीश ते खरं आहे मला आजच्या दिवशी या कार्यक्रमाला यायचं नव्हतं माझ्या जीवनामध्ये मी एक नियम केला आज पुण्य पुण्यतिथीच्या समाप्तीच्या कार्यक्रमाला मिळालो असेल कदाचित इथून पुढच्या काळात दरवर्षी पुण्यतिथीला येईल मला मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही कधी समजणार म्हणून आज सतीशला बोलताना सुद्धा हेच सांगितलं की आजच्या दिवशी कार्यक्रम नको कार्यक्रम अशा दिवशी हे ज्या दिवशी बाबांच्या स्थळाचा विकास होतोय हे खंडूजी बाबांच्या भक्तांना ज्या वेळेस लक्षात येईल पुण्यतिथी मध्ये सगळे भक्त भाविक झालेत जमा म्हणून आपण कार्यक्रम घ्यावा असं नाही